मित्रांनो, आपण आता ट्रेनमधून ट्रॅव्हल करत आहोत आणि तुम्हाला अमेरिकेमधील शेती बघण्याची इच्छा काही आपल्या शेतकरी मित्रांनी दाखवली होती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अमेरिकेमध्ये असणारी शेती दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर माझ्यासमोर तुम्ही बघू शकत असाल की अमेरिकेमधील गावं जी आहेत ती गावं या ट्रेनमधून दिसत आहेत. तर अमेरिकेमधील ही जी घरं आहेत ही घरं तुम्ही बघू शकताय. हा त्यांच्या गावाचा परिसर आहे, परंतु गावही यांची शहरासारखीच आहेत. प्रत्येकाच्या घरी कार दिसत आहे. त्याचप्रमाणे शेतीचं हे जे क्षेत्र तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, तर इथं एकसंघ अशी शेती दिसत आहे. म्हणजे हजारो एकर क्षेत्र जे आहे ते कंटिन्युअस शेती आहे आणि ग्रीनरी तुम्ही बघू शकत असाल या व्हिडिओमध्ये, प्रचंड असं ग्रीनरी आहे. त्याचप्रमाणे जसा डोंगराचा सकल भाग आहे आणि उथळ भाग, तर हा जो भाग आहे ॲज it is maintain करण्याचा प्रयत्न या नागरिकांनी केलेला आहे. गर्द अशी झाडी या ट्रेनच्या मार्गामध्ये दिसत आहे. जणू आपण म्हैसूर किंवा उटीमध्ये फिरत आहोत अशा प्रकारचा फील इथं तुम्हाला येत आहे. परंतु पूर्ण अमेरिकेमध्ये अशा प्रकारची गर्द घनदाट अशी झाडं या लोकांनी मेंटेन केले आहेत आणि त्याचा उपयोग म्हणून म्हणजे इथल्या क्लायमेटवरती झालेला आहे. आपण पुन्हा एकदा मक्याची अशी सुंदर अशी शेती, हजारो एकर मक्याचं क्षेत्र या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर मोस्टली मी आज सकाळपासून ट्रॅव्हल करतोय, इकडं मला बटाटा आणि मका तर अशा प्रकारचे शेती दिसत आहे. या देशाचं वैशिष्ट्य म्हणजे हजारो एकर या लोकांना लँड उपलब्ध आहे आणि शेती करण्यासाठी लोक अगदी कमी आहेत. इथं तुम्हाला ही कमळं दिसत आहेत, तर पाण्यामध्ये कमळं उमललेली कमळं दिसत आहेत आणि मागं घनदाट असं जंगल दिसत आहे. तर या देशामध्ये अशा प्रकारचं क्षेत्र अवेलेबल आहे, परंतु करण्यासाठी लोकांचं प्रमाण हे अतिशय कमी आहे आणि जी लोक इथली शेती करतायत तर ते लोक पूर्णपणे यांत्रिकीकरणाचा वापर करून इथं शेती करतायत. त्याचप्रमाणे या देशामध्ये ऋतुमान जे आहे तर ते बऱ्याच ठिकाणी 6 महिने पूर्ण कोल्ड म्हणजे बर्फ वगैरे असं आहे आणि 6 महिने इकडं उन्हाळा राहतो. तर अशा प्रकारचं हवामान आहे. तरीसुद्धा इथले नागरिक किंवा इथले शेतकरी कुठल्याही प्रकारची कंप्लेंट आपल्या गव्हर्नमेंटकडे करताना दिसत नाहीत. त्याचप्रमाणे इथं जे शेतमालाला मिळणारा दर आहे तो दरही या शेतकऱ्यांनी गव्हर्नमेंटनी फिक्स केलेला असा दर आहे. मी मागच्या 2 वर्ष बघतोय की कांद्याचा जो दर मी बघितला तर तोच दर आजही इथं आहे. आपल्या तिप्पट शेतमालाला इथं दर आहे. मार्केटमध्ये डिमांड ही खूप आहे, त्याचप्रमाणे सप्लाय त्याचप्रमाणे अरेंज केला जातो. त्याचप्रमाणे दुधाला शेतकऱ्यांना मिळणारे जे भाव आहेत तेही सेम प्रकारचे भाव इथल्या दुधाला मिळतात. त्यामुळं इथले शेतकरी दुधासाठी आंदोलन करताना दिसत नाहीत. तर अशा प्रकारचं हे क्षेत्र आणि हे शेतीचं भयान असं इकडं रूप आपल्याला बघायला मिळतं. जर आपल्या राज्यकर्त्यांनी अशा प्रकारच्या शेतमालाला जर भाव फिक्स केले तर नक्कीच आपण शेतीमध्ये क्रांती करू शकू. त्याचप्रमाणे इकडं शेतीमध्ये शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतानाही दिसतात. जी फळं भारतामध्ये उपलब्ध आहेत ती फळं त्यांच्यामध्ये कशी पिकवता येतील त्यासाठी ग्रीन हाऊस, पॉली हाऊस तर अशा प्रकारच्या कन्सेप्टवरती काम करताना दिसतात. हे बघू शकताय तुम्ही की मका, हजारो एकर मका आणि बीन्स, डाळी, तर या प्रकारचं काही क्षेत्र यामध्ये दिसत आहे. मला वाटते हा व्हिडिओ तुम्ही भारतीय शेतकऱ्यांच्या पर्यंत मॅक्सिमम पोचवा आणि आपल्या देशामध्ये जे कोण पॉलिसी मेकर आहेत, जे शेतमालावरती आजही तेवढा विचार करत नाहीत, तर त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे. कारण आपला शेतकरी आता सध्या या याच्यामध्ये सापडलेला आहे. शेतमालाला भाव नाहीत. अतिशय चांगल्या प्रकारचे क्षेत्र आपल्याकडं उपलब्ध आहे आणि कोणत्याही प्रकारची गव्हर्नमेंट स्कीम न देता सुद्धा आपले शेतकरी चांगल्या प्रकारचा एक्सपोर्ट करत आहेत. तर अशा शेतकऱ्यांना जर आपण सपोर्ट केला तर नक्कीच आपल्या देशालाही अजून आपण कृषीप्रधान देश बनवू शकतो. जगाला लागेल एवढं अन्न पुरवण्याची कॅपॅसिटी आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे. फक्त गरज आहे तुम्ही, आम्ही आणि गव्हर्नमेंटनं त्यांच्याशी पॉलिसी तयार करण्याची. जर आपण अशा प्रकारे करू शकलो तर जगामधील सर्वात श्रीमंत देश, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींनी सर्व विविधतेनं असा संपन्न असलेला आपला देश आपण घडवू शकतो. यात काहीही मला चिंता अशी वाटत नाही. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी आपल्या कमेंटची वाट नक्की अमेरिकेतून बघत आहे. हा व्हिडिओ मॅक्सिमम लोक बघतील अशी आशा मी आपल्याकडे करतो. चला भेटूया पुन्हा एकदा काही अशा नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.